देशाचा गुन्हेगार तहव्वूर राणाला दिल्लीत आणलं. राणाला दिल्लीतल्या NIA कोठडीत ठेवण्याची शक्यता. उर्वरित 44% पगार मंगळवारी ST कर्मचाऱ्यांना मिळणार. ST कर्मचाऱ्यांच्या दिवसभरातील नाराजीला न्याय. मुंबई गोवा महामार्गावर 12 एप्रिलला अवजड वाहतुकीला बंदी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या दौऱ्यामुळे निर्णय. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आराखड्यावरून नाराजी नाट्य. आराखडा तयार, मात्र निधीबाबतच संभ्रम. साधू महंतांनी व्यक्त केली नाराजी. दिशा सालियनचे वकील निलेश ओझा यांना उच्च न्यायालयाची नोटीस. न्यायाधीशांवर निंदनीय आणि बदनामीकारक आरोप केल्याचा ठपका. राज्यात महिलांच्या हत्यांमध्ये वाढ. नाशिकमध्ये, वाशिममध्ये आणि बार्शीमधील घटनांमुळे खळबळ. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आजची सुनावणी संपली. पुढील सुनावणी 24 एप्रिलला. देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कोर्टात. पुरावे नसल्यानं माझी निर्दोष मुक्तता करा, वाल्मिक कराडचा कोर्टात अर्ज. तर कराडची संपत्ती जप्त करा, उज्ज्वल निकमांची मागणी. लातूरमधील ड्रग्जचं वसई विरार कनेक्शन उघड. 17 कोटींच्या मफेड्रॉनसह 7 जणांना अटक. सप्तशृंगी गडावर भाविकांची अलोट गर्दी. चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त दर्शनासाठी पोहोचले अनेक भाविक.